अखिल खराडी चंदन नगर शारदीय नवरात्रोत्सव २०२० वर्ष 26वे. मार्गदर्शक श्री. एकनाथ काका पठारे, संयोजक श्री. नवनाथ एकनाथ पठारे. दरवर्षी पंचक्रोशीत नावलौकिक असलेला आपला अखिल खराडी चंदन नगर शारदीय नवरात्रोत्सव दुर्गा माता विकास प्रतिष्ठान, नवनाथ महिला भजनी मंडळ, नवनाथ मित्र मंडळ व सूर्योदय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या दिमाखात आनंदाने व उत्साहाने आपण साजरा करतो. मागील वर्षी तर आपण रौप्य महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा केला. सर्वत्र नवरात्रीच्या नवरंगाची उधळण, फुलांची आरस, मांडवाची झालर, विद्युत रोषणाईने तर सारा परिसर झगमगला होता. देवीची महाआरती, चिमुकल्यांची लगबग, भाविकांची दर्शन रांग, प्रसाद वाटप आणि नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा मान व सन्मान. त्यामुळेच आपण दरवर्षी महिला कीर्तन महोत्सव आयोजित करतो. महिला कीर्तन महोत्सवाला टाळ मृदुंगाची साथ, विठ्ठल विठ्ठल जय घोषाचा नाद, एकीकडे चिमुकल्यांची टाळी तर माता भगिनींची फुगडी. कीर्तन झाल्यानंतर मातेची महाआरती, महाआरतीनंतर प्रसाद वाटप आणि त्यानंतर तरुणाईला आवडणारा दांडिया रास गरबा याचा रात्रभर जल्लोष.
हे ढोली तारो, हे ढोली तारो, हे ढोली तारो, हे ढोल वागे, ढोल वागे, ढोल वागे, ढोल.
पंचक्रोशीतील आपल्या नवरात्रीची उंची दाखवणारा, आकाशाला गवसणी घालणारा पद्मावती महल.
पुण्यामध्ये कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे आज मध्यरात्रीपासून संपूर्ण लॉकडाऊन केलं जाणार आहे.
यावर्षी कोविड-19 या विषाणूमुळे उद्भवलेल्या संसर्गजन्य रोगाचे संकट लक्षात घेता संपूर्ण पंचक्रोशीत नावलौकिक असलेला आपला वैभवशाली शारदीय नवरात्रोत्सव यंदाच्या वर्षी पारंपरिक आणि साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय संयोजक श्री. नवनाथ एकनाथ पठारे यांनी घेतला आहे.
यंदाचा नवरात्र उत्सव उत्सव मंडप उभारून अत्यंत साध्या पद्धतीने घटस्थापना करून पूजा आरती, देवीचा जागर व होम हवन असे सर्व धार्मिक विधी पार पाडून नागरिकांच्या व देवी भक्तांच्या सुरक्षेची सर्वतोपरी काळजी घेऊन साजरा करण्यात येणार आहे. अशा नित्य धार्मिक कार्यक्रमाव्यतिरिक्त होणारे इतर सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. आपण सर्व उत्सव सामाजिक बांधिलकी जपून साजरे करत असतो. ह्यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता सध्याच्या सामाजिक परिस्थितीचे भान राखून यंदाचा नवरात्रोत्सव साध्या पद्धतीने साजरा करूया. जल्लोष तो नसेल, पण उत्साह मात्र तोच असेल. उत्सव मांगल्याचा, उत्सव परंपरेचा, उत्सव नवरंगाचा, उत्सव नवरात्रीचा. कोरोनाच्या प्रादुर्भावात देखील ही परंपरा कायम राखत श्री नवनाथ एकनाथ पठारे घेऊन येत आहे ऑनलाईन शारदीय नवरात्र महोत्सव. आमच्या नवनाथ एकनाथ पठारे या फेसबुक पेजवर आपण घरबसल्या देवीचे दर्शन, देवीची महाआरती व देवीचा जागर या गोष्टींचा भक्तिभावाने सहकुटुंब व मित्रपरिवारासोबत आनंद घेऊ शकता. धन्यवाद. आपला नवनाथ एकनाथ पठारे. Jai Mata Di. Jai Mata Di.